sangamner तालुक्याच्या पठार भागातील कुरकुंडी येथील बंद घराचा दरवाजा तोडून सामानाची उचकापाचक अज्ञातांनी केल्याची घटना सोमवार दिनांक 26 फेब्रुवारी रोजी रात्री घडली आहे. महतू शिवा घोलप हे कुरकुंडी येथील रहिवासी असून कुरकुंडी गावालगत त्यांचे घर आहे. परंतु ते सध्या नोकरी व्यवसायानिमित्त मुंबई या ठिकाणी वास्तव्यास आहेत. त्यामुळे त्यांचे घर बंद आहे. त्यांची शेती गावातील विठ्ठल हरिभाऊ जाधव करत आहेत. जाधव हे सोमवारी सकाळी शेतात फेरफटका मारण्यासाठी गेले असता घोलप यांची घरात असलेली दुचाकी घराच्या बाहेर दिसली. घोलप गावाला आले असल्याची त्यांना शंका आल्याने त्यांनी जवळ जाऊन बघितले असता घराचे कोयंडे तोडून दरवाजे उघडलेलेच त्यांच्या निदर्शनास आले व घरातील सामानाचीही उचकापाचक केली असल्याचे निदर्शनास आले. याबाबत जाधव यांनी घोलप यांना फोन करून विचारणा केली असता ते मुंबईतच असल्याचे समजले. दरम्यान घोलप हे मुंबई येथे वास्तव्यास असल्याने बंद घर होते. याचाच फायदा घेऊन अज्ञात चोरट्यांनी दरवाजा तोडून सामानाची उचकापाचक केली. घरात रोख रक्कम अथवा मौल्यवान वस्तू चोरांना काहीच मिळाले नाही. मात्र घराचा दरवाजा व दुचाकीचे लॉक तोडून चोरट्यांनी नुकसान केले आहे. नवनाथ गाडेकर, Gav Pudhari news, Ghargaon.